पद्धतीत चेक करतात. त्यांनी चेक करून आम्हाला औषधं लिहून दिली स्वतःच्या यांनी की अशा अशा पद्धती. मग त्यांनी त्या टायमाला एक्सपायरी डेट चेक नाही केली.
तुम्ही मेडिकलमध्ये जेव्हा औषध घेतलं तेव्हा पैसे कसे दिलेत तुम्ही?
ऑनलाईन पेमेंट केलं त्यांनी.
ऑनलाईन पेमेंट केलं. तेव्हा ऑनलाईन पेमेंट वरती काय दाखवलं?
संजीवनी मेडिकल म्हणून.
संजीवनी मेडिकल. मेडिकलचं नाव काय होतं?
माऊली मेडिकल. मी ते जाऊन विचारलं नंतर डॉक्टर बोलतात की आम्ही चेंज करून देतो. म्हणजे चेंज कशाला करा, तुम्ही डायरेक्ट आतून सांगता त्या आतल्या मेडिकलला जावा का तुमचे काय कमिशन वगैरे त्यांचं असतं का त्यांना?
डॉक्टर आणि मेडिकल मिळून आम्हाला त्रास देतात आहे, ठगतात आहे, स्कॅम करतात आहे. तिकडे लोकांना, स्थायिक लोकांना खूप त्रास होतोय. तर मी नेमकं विचारलं काय झालं, तर तिथे जे रामदास गाडे डॉक्टर आहे, गाडे डॉक्टर, ते चेक करतात आणि रेफर करतात की तुम्ही माऊली मेडिकलमधूनच औषधं घ्यायची, दुसऱ्या कुठल्या मेडिकलमधून घ्यायची नाही. आता माऊली मेडिकलचं नाव तिथे खराब असल्यामुळे लोक त्याला तिथे जायला बघत नाही, कारण तो एक्सपायरी औषधं विकतो.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आपल्याला एखादा आजार झाला किंवा दुखापत झाली, आपलं शरीर दुखत असेल तर आपण थेट आपल्या डॉक्टरांना संपर्क साधतो. आपल्याला असं वाटतं की आपल्या दुखापतीवरती हे डॉक्टर मलम लावतील, आपला उपचार करतील. परंतु आजच्या या जगात आपण पाहिलं तर डॉक्टर स्वतःचा व्यवसाय चालवण्यासाठी एका मेडिकल बरोबर संगनमत करतात. जे औषधाचे दुकान आहेत त्या दुकानाचा रेफर करतात. असाच काहीसा प्रकार माझ्यासोबत हे रुग्णांचे नातेवाईक आहेत त्यांच्याबरोबर घडलेला आहे. मेडिकलमध्ये ज्या औषधं आहेत त्या औषधात जर एक्सपायर झालेल्या आपल्याला दिल्या तर आपलं काय होईल, असाच काहीसा प्रकार यांच्याबरोबर घडलेला. आणि एवढं सगळं घडून सुद्धा अन्न औषध पुरवठा प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते गप्प काय? या मेडिकलमध्ये आपण यापूर्वी जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हे औषध त्यांच्याकडे नाहीये असं त्यांनी सांगितलं. या मेडिकलचं नाव आहे माऊली मेडिकल. तांदूळ बाजारच्या समोर हे मेडिकल आहे. तर संजीवनी डे केअर क्लिनिक आहे आणि त्या क्लिनिकचे डॉक्टर आहेत रामदास आर गाडे. यांच्या पत्नी त्यांना एक काहीतरी त्यांचं शरीर दुखत होता, बॅक पेन होता आणि त्यासाठी त्यांनी थेट डॉक्टरांशी संपर्क साधला. डॉक्टरांनीच त्यांना त्या मेडिकलमधनं औषध घ्यायला सांगितलं. जाणून घेऊया काय नाव होतं पेशंटचं,
मनस्वी सकपाळ.
काय होत होतं त्यांना?
त्यांना पाठीचा दुखण्याचा त्रास होता म्हणून आम्ही डॉक्टरकडे गेलो. तर डॉक्टरांनी दाखवलं, त्यांनी आम्हाला ते औषधं लिहून दिली. तर आतमधून आम्हाला डॉक्टर सांगतात की लास्टच्या मेडिकलमध्ये जावा, तिथून ते औषधं घ्या. आम्ही जाऊन तिथून औषधं पण घेतली, आलो त्यांना दाखवलं, त्यांच्या असिस्टंट असतात त्यांना दाखवलं, त्यांनी आम्हाला लिहून दिले औषधं अशी अशी घ्या. आम्ही घरी गेल्यानंतर ते चेक केल्यानंतर एक गोळी खाल्ल्यानंतर त्याला त्रास व्हायला लागला. मग आम्ही परत ते माझ्या बाजूला मेडिकल आहे माझ्या घराजवळ, त्यांना विचारलं तर ते औषधं एक्सपायर झाले, आम्ही 3 महिने अगोदर एक्सपायर करून काढून साईडला ठेवतो, ही औषध तुम्हाला द्यायला नाही पाहिजे त्याने. या याच्यावरती मी परत डॉक्टरकडे जाऊन त्याला विचारलं की बाबा असं असं काय झालं, तर बोलतो आम्ही तुम्हाला औषधं चेंज करून देतो. म्हणजे चेंज का, तुम्ही देताना तुमची सिस्टर तुमच्या त्या नर्स होत्या असिस्टंट, त्यांनी आम्हाला सांगितलं लाचच्या मेडिकलमध्ये जाऊन घ्या. त्यांनी चेक केलं. मग ते काय कुठल्या पद्धतीत चेक करतात? त्यांनी चेक करून आम्हाला औषधं लिहून दिली स्वतःच्या यांनी की अशा अशा पद्धती आहे. मग त्यांनी त्या टायमाला एक्सपायरी डेट चेक नाही केली.
तुम्ही मेडिकलमध्ये जेव्हा औषध घेतलं तेव्हा पैसे कसे दिलेत तुम्ही?
ऑनलाईन पेमेंट केलं तुम्ही.
ऑनलाईन पेमेंट केलं. तेव्हा ऑनलाईन पेमेंट वरती काय दाखवलं?
संजीवनी मेडिकल म्हणून.
संजीवनी मेडिकल. मेडिकलचं नाव काय होतं?
माऊली मेडिकल.
मग तुम्ही त्याला विचारलं ना की माऊली मेडिकल आहे आणि संजीवनी मेडिकल नाव काय?
नाही, मी तेव्हा ते माझ्या मिसेसची पेन किलर होतं, त्यामुळे जास्त एवढं काही हे केलं नाही. पण मी ते जाऊन विचारलं नंतर डॉक्टर, डॉक्टर बोलतात की आम्ही चेंज करून देतो. मी चेंज कशाला करायचं? तुमची डायरेक्ट आतून सांगता त्या आतल्या मेडिकलला जावा का तुमचे काय कमिशन वगैरे त्यांचं असतं का ते त्यांना विचारलं मी. तर आणतो तसं काय नाही. मग मग बोललो मॅम तुमची कंप्लेंट करतो, जाऊन करा बोलतो कंप्लेंट डॉक्टर डायरेक्ट.
कोणाची कंप्लेंट करा सांगितलं डॉक्टर?
मी मेडिकलची कंप्लेंट करतो बोललो आणि त्यांची डॉक्टरांची पण करतो बोललो, करा बोलले डायरेक्ट कंप्लेंट.
मग तुम्ही तक्रार केली नाही का?
मी केली, मग तक्रार दिलं, मग त्यांनी फडणवीस साहेबांना वगैरे ते लेटर दिलं आमचं.
ठीक आहे. आपल्यासोबत समाजसेवक देखील आहेत. तुमच्याकडे ही तक्रार आलेली आहे, काय विषय आहे नेमका सगळा?
माझं नाव सचिन पालवणकर. ह्या डॉक्टरची अशी अनेक तक्रार आलेले आहेत. माझ्याकडे 10-15 लोक एकदम आलेले. त्यांनी सांगितलं की डॉक्टर आणि मेडिकल मिळून आम्हाला त्रास देतात आहे, ठगतात आहे, स्कॅम करतात आहे. तिकडे लोकांना, स्थायिक लोकांना खूप त्रास होतोय. तर मी नेमकं विचारलं काय झालं, तर तिथे जे रामदास गाडे डॉक्टर आहे, गाडे डॉक्टर, ते चेक करतात आणि रेफर करतात की तुम्ही माऊली मेडिकलमधूनच औषधं घ्यायची, दुसऱ्या कुठल्या मेडिकलमधून घ्यायची नाही. आता माऊली मेडिकलचं नाव तिथे खराब असल्यामुळे लोक त्याला तिथे जायला बघत नाही, कारण तो एक्सपायरी औषधं विकतो. इन्स्पेक्टरने आता 4-5 दिवसापूर्वी सुद्धा एक ऐकायला आलं की तिकडे ड्रग इन्स्पेक्टरने जाऊन छापा मारला, तिथे त्याला एक्सपायरी औषधं मिळाली, म्हणून तो आता मेडिकल बंद करतोय.
छापा मार.
ऐकण्यात असं सुद्धा आलंय की ते लोक सुद्धा याला सपोर्ट करतात आहे आणि दुसऱ्या नावाने मेडिकल चालू करायला सांगतात आहे. तर असं नाही घडलं पाहिजे. समाजामध्ये जे लोक त्रास देतात आहे, घाण पसरवतात आहे, त्या लोकांना बाहेरच काढलं पाहिजे. डॉक्टर गडे ह्याला जर परवानगी नसेल त्याने 100 पेशंट सांभाळून या 100 पेशंटच्या जीवाशी खेळच नाही पाहिजे. रोजचे 100 पेशंट जे जातात ते गरजू आहेत, ते छोटे छोटे उद्योग करतात, 15-20 हजारासाठी कामं करतात स्वतःच्या फॅमिलीसाठी, आणि हे त्यांच्या जीवाशी खेळतात आहे थोड्याशा पैशासाठी. त्यांची फीस सुद्धा 100 रुपये आहे, छोटी नाही 50 रुपये, 100 रुपये फी घेऊन ते त्यांना एक्सपायरी औषधं रेफर करतात, त्यांच्या जीवाशी खेळतात आहे. ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे. फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती बारीक लक्ष ठेवलं पाहिजे आणि ह्या गोष्टीला कुठेतरी थांबवलं पाहिजे. हे जे
आता तुमची पुढे काय भूमिका असणार? तुम्ही तक्रार करणार आहात की नाही FDI ला?
मी रायटिंग कंप्लेंट करणार आहे फूड अँड ड्रग्सला, इकडचे जे मोठे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत जाणार आहे आणि त्या मेडिकलला तिथे दुसऱ्या नावाने सुद्धा उघडून देणार नाही याची मी पूर्णपणे तयारी करणार आहे लोकांसाठी.
प्रकरण काय ते आपल्याला कळलं असेल की औषधाच्या दुकानात जर अशा प्रकारचा गैरव्यवहार सुरू असेल तर ही अशा प्रकारची औषधाची दुकानं प्रशासन सुरू कसं ठेवून देतं? या सगळ्या प्रकरणामध्ये FDIने चौकशी केली पाहिजे आणि लवकरात लवकर हे मेडिकल बंद करणं काळाची गरज आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.